नमस्कार मित्रांनो, मी dr ganesh waghmare Kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नपुसकता किंवा लिंगाला ताठरता कमी येणं या विषयावरती. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक पण करा. नपुसकता किंवा लिंगाची ताठरता कमी होणे हा विषय जरी अवघड असला तरी देखील समाजातील एक तृतीयांश लोक कधी ना कधीतरी या समस्येला तोंड देत असतात. म्हणून या समस्येबद्दल जाणून घेणं हे प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आपण थोडक्यात जाणून घेऊ नपुसकता म्हणजे काय. नपुसकता किंवा lingachi tatharta कमी होणं म्हणजे नेमकं काय. नपुसकता म्हणजे शारीरिक संपर्काच्या वेळी लिंगामध्ये व्यवस्थित ताठरता न येणं किंवा ती टिकून न राहणं. मित्रांनो, नपुसकता ही दोन प्रकारची असते. एकतर लिंगाला अजिबातच ताठरता येत नाही आणि दुसऱ्या प्रकारामध्ये लिंगाला ताठरता येते पण ती टिकून राहत नाही, ज्यामुळं शरीर संबंध जो असतो तो पूर्णपणे होत नाही. हा प्रॉब्लेम अतिशय कॉमन आहे. समाजातल्या अनेक जणांना या समस्येला कधी ना कधीतरी तोंड द्यावं लागतं. मित्रांनो, याचं नेमके कोणते कारणं आहेत, त्यावरती कोणते उपाय केले पाहिजेत हे आपण जाणून घेण्याच्या अगोदर नेमकं lingachi tatharta येण्याची जी प्रक्रिया असते ती कशी होते याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. मित्रांनो, ज्या वेळेला शरीर संबंधी इच्छा होते अशा वेळी लिंगामध्ये रक्ताचा प्रवाह वाढतो, यामुळं लिंगाला ताठरता येते. ज्यावेळी रक्तप्रवाहामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होतो अशा वेळेला ते रक्त लिंगापर्यंत पोहोचतच नाही, परिणामी लिंगाला ताठरता येत नाही. हे एक महत्त्वाचं कारण आहे. पुढचं कारण जाणून घेऊ. विविध प्रकारच्या नर्व्स ह्या लिंगाच्या ताठरतेला कंट्रोल करतात. नर्व्समध्ये जर काही प्रॉब्लेम आला तरी देखील सुद्धा लिंगामध्ये ताठरता कमी होण्याची समस्या निर्माण होते. काही जण विविध प्रकारचे औषधं घेत असतात, या औषधांचे परिणाम म्हणून देखील नपुसकता येऊ शकते. उदाहरणार्थ, ज्या लोकांना मानसिक आजारासाठी काही प्रकारच्या औषधी चालू आहेत अशा लोकांमध्ये सुद्धा laingik samasya उद्भवू शकतात, ताठरता कमी होऊ शकते. याशिवाय अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे ते म्हणजे आहे मानसिक. काही लोकांना शारीरिक कुठल्याही प्रकारची अडचणच नसते, मात्र मानसिक लेव्हलवरती काही अडचणी आल्यामुळे lingachi tatharta जी असते ती कमी होते.
मित्रांनो, याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. बऱ्याच वेळेला लोकांना असं वाटतं की स्ट्रेस मला खूप आहे यामुळे ही समस्या होत असेल, कामाचा लोड खूप आहे यामुळं ही समस्या निर्माण होत असेल. पण याही व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे एखाद्या व्यक्तीने समजा शारीरिक संबंध ठेवला आणि पहिल्या वेळेला कोणतंच कारण नाही किंवा कुठल्याही कारणाशिवाय lingachi tatharta अचानक कमी झाली किंवा लिंगाला ताठरता आलीच नाही, अशा व्यक्तीमध्ये एक विशिष्ट प्रकारचा न्यूनगंड निर्माण होतो आणि त्याला सेकंड टाईमला ही क्रिया करताना त्याची आठवण येते किंवा त्याला ते आठवतं, त्यावेळेला सेम प्रॉब्लेम त्याच्यासोबत घडून येतो किंवा लिंगाला ताठरताच येत नाही. याला सायकोजेनिक कॉज असं म्हटलं जातं. जेव्हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेळेला शरीर संबंध ठेवण्याची इच्छा करतो त्यावेळेला त्याला पहिल्या वेळची आठवण येते किंवा पहिल्या वेळी मला असं झालं होतं, आता तसं तर होणार नाही ना, किंवा त्याच्या मनामध्ये अशा विविध संकल्पना येतात, लगेच आलेली ताठरता कमी होऊ लागते. अशा वेळी त्यांच्यामध्ये विविध प्रकारचे खूप असे विचार यायला लागतात. मी ही क्रिया करू शकेल की नाही, लिंगाला ताठरता येईल की नाही, किंवा जरी ताठरता आली तर ती टिकून राहील की नाही, माझा पार्टनर माझ्यासोबत खुश होईल की नाही, या प्रकारचे अनेक विचार करत असतात. अशा वेळेला विचार ज्या वेळेला मनात येतात त्यावेळेला हॉर्मोनल इम्बॅलन्स होतात, परिणामी लिंगाची ताठरता थोडीफार आलेली असते, ती देखील टिकत नाही किंवा टिकून राहत नाही. या व्यतिरिक्त काही लोकांना मधुमेहासारखे आजार असतात, हृदयरोग असतात किंवा उच्च रक्तदाब असेल किंवा वजन वाढलेलं असेल, हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल किंवा बऱ्याच लोकांना दारूचं खूप व्यसन असतं, अशा लोकांमध्ये सुद्धा लैंगिक नपुसकता येऊ शकते. या लैंगिक ताठरतेच्या समस्येपासून जर तुम्हाला दूर व्हायचं असेल तर आपल्यामध्ये काही बदल करावे लागतील. शरीर संबंध ही अत्युच्च आनंदाची प्रक्रिया आहे. अशा वेळी घाई गडबड न करता, कोणत्याही प्रकारची चिंता न करता, मन अतिशय शांत ठेवून अतिशय शांत पद्धतीनं शरीर संबंध जर बनवला तर निश्चितपणे आपण या समस्येपासून सहजपणे दूर राहू शकतो. आता आपण जाणून घेऊ सायकोजेनिक कारण आहे की काही फिजिकल कारण आहे, हे कसं जाणून घ्यायचं, त्यावरती एक मी सोपा एक उपाय सांगतो. सकाळी जर तुम्हाला झोपेमध्ये लिंगाला ताठरता येत असेल तर असं समजायचं की तुम्हाला फिजिकल कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम आहे तो सायकोजेनिक लेव्हलवरती. जर तुमच्या लिंगाला सकाळच्या वेळेला अजिबातच ताठरता येत नसेल तर तुम्हाला काही प्रकारचे फिजिकल समस्या असण्याची शक्यता असू शकते.
laingik samasya कोणतीही असो, फिजिकल असो किंवा मानसिक असो, या दोनहीवरती होमिओपॅथिक शास्त्रामध्ये अतिशय चांगले असे औषधं आहेत. मित्रांनो, रुग्णाची योग्य हिस्ट्री घेऊन होमिओपॅथी औषधं दिले जातात. जर रुग्णांनी योग्य हिस्ट्री देऊन औषधोपचार जर केला तर रुग्ण कायमस्वरूपी बरा होऊ शकतो. होमिओपॅथीमध्ये कॉमन प्रकारचे जे काही औषधं आहेत, कॉमनली वापरणारे औषधं आहेत, त्या औषधांबद्दल आपण जाणून घेऊ. होमिओपॅथीमध्ये नपुसकतेसाठी विविध औषधं वापरले जातात. यामध्ये प्रामुख्यानं ॲग्नस कॅस्टस नावाचं एक औषध आहे, ॲसिड फॉस नावाचं आहे, लायकोपोडियम आहे, नॅट्रमूर आहे, कोनियम आहे, असे विविध औषधं होमिओपॅथिक शास्त्रामध्ये आहे. तुम्हाला जर आवश्यकता असेल तर आमच्याकडे ऑनलाईन पद्धतीनं रुग्णांचा उपचार केला जातो किंवा ऑनलाईन कन्सल्टेशन करून उपचार दिला जातो. तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही आमच्याकडून ही घेऊ शकता. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.